त्यांनी जर इच्छा प्रकट केली तर त्याच्यावर विचार करण्यासाठी पुन्हा कोर कमिटीची गरज पडली तर कोर कमिटी बसेल, नाहीतर त्यांची इच्छा अशीच राहील. पण इच्छा जर त्यांची आम्हाला जर घ्यायची असेल तर कोर कमिटी त्याच्यावर निर्णय घेईल. हे प्रवेश देत असताना मागच्या इलेक्शनमध्ये बेलापूर विधानसभेमध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, जे आपापल्या प्रभागामध्ये पॉवरफुल आहेत, अशा जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही.
नवी मुंबईतील अनेक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी विधानसभा निवडणुका होत्या तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता आणि त्यावेळी एकच खळबळ उडाली होती. मात्र आता सर्वच जे नगरसेवक आहेत त्यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, पुन्हा त्या आपले घरी परतलेले आहेत आणि महापालिका निवडणुका आहेत त्याच अनुषंगाने हा निर्णय घेतलाय का, या सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत. दादा, नवराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर्वात प्रथम जे नगरसेवकांनी पुन्हा घरवापसी केलेली आहे, का केलेली आहे आणि काय यामागचा हेतू आहे नेमका?
सगळ्या पुन्हा नगरसेवकांनी आणि विविध कार्यकर्त्यांनी म्हणजे असे एकूण पंचावन्न लोकांनी पुन्हा एकदा घरवापसी केलेली आहे. ते बरेच दिवस सन्माननीय आमचे वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या मागे होते की दादा, आम्हाला तुमच्या आधिपत्याखाली आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे. आमच्याकडनं काही गोष्टी घडल्या, पण आता आम्हाला पुन्हा घरवापसी करायची आहे आणि पुन्हा एकदा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये आम्हाला तुम्ही घ्या, अशी त्यांची विनंती सन्माननीय दादा गणेश नाईक साहेब यांच्याकडे आली. मग दादा गणेश नाईक साहेबांनी आमच्या कोर कमिटीला हे सांगितलं आणि मग ती कोर कमिटी बावनकुले असतील, रवींद्र चव्हाणजी असतील, विक्रांत पाटीलजी असतील, स्वतः दादा गणेश नाईक हे आमच्या नवी मुंबईचे प्रमुख आहेत कोर कमिटीचे, ते आणि मी स्वतः, आम्ही हे पाच लोकांनी डिसाईड केलं की कशा प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर आपल्याला पंचायत टू पार्लमेंट जर शतप्रतिशत भाजपा करायची असेल तर नवी मुंबई महानगरपालिका हे एक मुख्य निवडणुका आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जाताना अशा प्रकारचे चांगले कार्यकर्त्यांची गरज आहे, म्हणून त्यांना आम्ही काल प्रवेश दिला. पण हे प्रवेश देत असताना मागच्या इलेक्शनमध्ये बेलापूर विधानसभेमध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, जे आपापल्या प्रभागामध्ये पॉवरफुल आहेत, अशा जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही हे देखील कोर कमिटीमध्ये आमचं ठरलं गेलं. म्हणून जुने कार्यकर्ते जिथे जिथे सक्षम आहेत तिथे तिथे तेच लढतील किंवा हे लोक आलेले त्यांना मदत करतील असं देखील कोर कमिटीमध्ये ठरलेलं आहे. आणि म्हणून शतप्रतिशत भाजपा करायची असेल तर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा फडकवायचा असेल तर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची गरज आहे, कार्यकर्त्यांच्या फळीची गरज आहे. आणि म्हणूनच हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून काल नाईक साहेबांच्या आधिपत्याखाली किंवा माझ्या आधिपत्याखाली त्यांना आम्ही प्रवेश दिलेला आहे.
नक्कीच नगरसेवकांनी पक्षप्रवेश केलेला आहे, मात्र हे सर्व जे नगरसेवक होते ते संदीप नाईक यांच्यासोबत गेलेले होते, मग ते पक्षप्रवेश करणार आहेत का, चर्चा झाली अशी?
नाही, संदीप नाईकचा विषयच झालेला नाही. सध्या आमचा फोकस हा महानगरपालिकेवर आहे आणि महानगरपालिकेला जिंकण्यासाठी ज्याची जी जी आम्हाला गरज आहे, जो जो पॉवरफुल माणूस आहे त्या माणसांची यादी तयार झाली आणि पंचावन्न लोकांची यादी सन्माननीय माजी खासदार संजीव नाईक यांच्याकडे आली. त्यांनी मग ती यादी माझ्याकडे दिली आणि मग त्या यादीच्या अनुषंगाने सन्माननीय दादा गणेश नाईक साहेब यांनी स्टडी केला, आमच्या कोर कमिटीने स्टडी केला आणि मग कोर कमिटीने हा निर्णय घेतला की आपल्याला ह्याच लोकांची सध्या आपल्याला गरज आहे, कारण आपल्याला महानगरपालिका जिंकायची, आमचं मिशन महानगरपालिका आहे आणि म्हणून आम्ही त्यांना प्रवेश दिलेला आहे. आमच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये कुठेही संदीप नाईक यांचं नाव आलेलं नाही.
जर त्यांची इच्छा असेल तर घेणार का बीजेपी त्यांना पुन्हा?
त्यांनी जर इच्छा प्रकट केली तर त्याच्यावर विचार करण्यासाठी पुन्हा कोर कमिटीची गरज पडली तर कोर कमिटी बसेल, नाहीतर त्यांची इच्छा अशीच राहील. पण इच्छा जर त्यांची आम्हाला जर घ्यायची असेल तर कोर कमिटी त्याच्यावर निर्णय घेईल. पण सध्या तरी असा कुठलाही त्यांचा त्यांचा विषय नाही, त्यांचा या प्रक्रियेमध्ये कुठलाही भाग नव्हता आणि म्हणूनच त्याच्याविषयी आता बोलणं व्यर्थ होईल.
तर आपल्यासोबत होते नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष. त्यांनी म्हटलेलं आहे की सर्व जे नगरसेवक आहेत त्यांना पालिका महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पुन्हा बीजेपीमध्ये घेतलेला आहे आणि संदीप नाईक यांच्यावर अद्याप कोणती चर्चा झालेली नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित सह मी आकांक्षा देशमुख, NavaRashtra, नवी मुंबई.